बातमी नाशिकमधून आहे. कारागृहातून सुटलेल्या गुन्हेगारांची नाशिकमध्ये जंगी मिरवणूक काढण्यात आली. सराईत गुन्हेगारांसह टवाळखोरांचा देखील या मिरवणुकीमध्ये सहभाग होता. अर्वाच्य भाषेमध्ये घोषणाबाजी, तर या 7 जणांविरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कारागृहातून सुटलेल्या गुन्हेगारांची नाशिकमध्ये जंगी मिरवणूक करण्यात आली. हद्दपार गुंड होते हे सराईत गुन्हेगार, यांच्यासह टवाळखोर देखील या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. कारागृहातून सुटलेल्या या गुन्हेगारांची जंगी मिरवणूक काढण्यात आली आणि या सराईत गुन्हेगारांसह टवाळखोरांचा देखील मिरवणुकीत सहभाग होता. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत माझ्या सहकारी नीलम. नीलम, नक्की काय प्रकार आहे?
आपण पाहतोय की या ठिकाणी या गुन्हेगारांवरती कारवाई झालेली होती, मात्र त्यांची सुटका करण्यात आली आणि त्यानंतर मात्र त्यांचे जे टवाळखोर मित्र होते त्यांनी त्यांची मिरवणूक काढलेली आहे.
जी
पूर्ण या ठिकाणी या परिसरामध्ये मिरवणूक काढण्यात आलेली आहे आणि कुठेतरी हा पोलिसांना हे आव्हान करण्यात आलेलं आपण पाहायला मिळतोय आणि हा जो व्हिडिओ आहे हा सोशल मीडियावरती व्हायरल झालेला पाहायला मिळतोय आणि त्यानंतरच त्वरित पोलिसांनी यावरती कारवाई केली आहे.
जी जी
या गुन्हेगारांसह सगळ्या जे टवाळखोर होते त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे, गुन्हा दाखल केलेला आहे.
जी
आपण एक जर पुण्यातलं प्रकरण पाहिलं तर गुंड गजा मारणे जो होता त्याच्यावर सुद्धा असंच झालं होतं.
जी
त्याची सुद्धा तो बाहेर पडल्यानंतर, कारागृहातून बाहेर पडल्यानंतर त्याची सुद्धा अशीच मिरवणूक काढण्यात आली होती आणि त्यानंतर न्यायालयाने फटकारलं होतं. आता पोलीस, Nashik पोलीस सुद्धा आता या ठिकाणी ऍक्शन मोडवरती आलेले आहेत आणि त्वरित त्यांनी या जे गुन्हेगार होते ज्यांना सोडण्यात आलं होतं त्यांच्यासह जे टवाळखोर होते त्यांच्यावर आता गुन्हा दाखल केलेला आहे.
जी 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 धन्यवाद नीलम, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.